आगामी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीमधून शहर उत्तर व शहर मध्य विधानसभा लढवण्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष पूर्ण ताकदीने तयार असून मध्य मतदारसंघावर शिवसेनेचा हक्क आहे. त्यासाठी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडे एकमुखी मागणी जिल्हा शिवसेनेच्या वतीने करण्यात आली असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष प्राध्यापक अजय दासरी यांनी दिली. या दोन्ही मतदारसंघातील शिवसेना पदाधिकारी, बूथप्रमुख, गटप्रमुख, शाखाप्रमुखांची बैठक प्राध्यापक अजय दासरी यांच्या अध्यक्षतेखाली व्यंकटेश्वर देवस्थान सांस्कृतिक भवनात संपन्न झाली. या बैठकीत सुमारे दोनशे पंच्याहत्तर पदाधिकारी उपस्थित होते. प्रचंड घोषणा देत जल्लोषात शहर मध्य विधानसभा व उत्तर विधानसभा लढवण्याचा निर्धार व्यक्त करून शिवसेनेची मशाल घरोघरी पोहोचवण्याचा निर्धार या बैठकीत करण्यात आला. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला जिल्हाप्रमुख अजय दासरी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी शहर प्रमुख महेश धाराशिवकर यांनी त्यांचे स्वागत केले. उपजिल्हा प्रमुख दत्ता गणेशकर यांनी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले होते. यावेळी उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण, महानगर क्षेत्र प्रमुख विष्णू कारमपुरी, शहर प्रमुख दत्तात्रेय पंत वानकर, शहर प्रमुख महेश धाराशिवकर, विधानसभा यंत्रणा प्रमुख शशिकांत बिराजदार यांनी विधानसभा लढवण्याची तयारी यावर मनोगत व्यक्त केले होते. आरोग्य सेनेचे जिल्हा संघटक डॉक्टर शकील अत्तार यांना पीएच डी मिळाल्याबद्दल अभिनंदन करून त्यांचा देखील यावेळी सत्कार करण्यात आला होता. आरोग्य संघटक ज्योतिबा गुंड यांनी जिल्हाप्रमुख अजय दासरी यांच्याकडे अहवाल सादर केला. यावेळी राष्ट्रीय समाज पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष विष्णू गायदनकर यांचा व कार्यकर्त्यांचा पक्षामध्ये प्रवेश झाला होता. यावेळी जगदीश कलकेरी, दत्ता माने, नागेश सोलनकर, सुरेश जगताप, लहू गायकवाड, संताजी भोळे, बाळू गायकवाड, जर्गीश मुल्ला, इब्राहिम पिरजादे, जयंत कदम, गजेंद्र माशाळे, चंद्रकांत मानवी, अनिल दंडगुदले, नरेश गंजी, निरंजन बोतुल, जगदीश कलकेरी, ज्योतिबा गुंड, शशिकांत बिराजदार, ज्येष्ठ शिवसैनिक मच्छिंद्र जाधव, मारुती विटकर, जगन्नाथ काळे, सुनील नागनकेरी आदी शिवसैनिक यावेळी उपस्थित होते.